नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज अकराला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अग्रिम पीक विमा इथं जमा होणार आहे. तर ह्या जो पीक विमा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही व त्यामधून काही शेतकरी अपात्र ठरलेले आहेत व काही जिल्ह्यांमध्ये हा जो वाटप आहे अग्रिम पीक विमाचा ते आता मिळणार नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अकराला आजच पीक विमा इथं जमा होईल. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अग्रमिक पिकाचे वाटप जे सुरू झालेले आहेत, तर त्यामध्ये आतापर्यंत नऊशे पासष्ट कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथं वाटप जे झालेलं आहे व पीक विमा तुम्हाला किती मिळालेला आहे व तुम्हाला पीक विमा का मिळाला नाही व कोणत्या पिकासाठी किती तुम्हाला पैसे मिळालेले आहेत, तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ बघून किंवा तुम्ही पीक विमा टाकून पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. त्यानंतरच जे आहे तुम्ही जर रब्बी पिकाची ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला इथं पीक विमा इथं मिळणार नाही. तर त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, त्याचप्रमाणे यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर पुणे. तर असे जे काही जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा इथं वाटप ज्या सुरू झालेलं आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही जर रब्बी पीक विमा पीक पाहणी जर केलेली नसेल किंवा तक्रार नोंदवली नसेल तर तुम्हाला इथं जे काही पीक विमा आहे, अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, अशी जे काही भरपाई आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.